चॅरिटी कमिशनर, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी charity dot Maharashtra dot G O V dot in हे संकेतस्थळ आपल्याला ऑनलाईन कामासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. मग ऑनलाईन कामं कोणती करावी लागतात आपल्याला याच्यामध्ये जी कंपल्सरी आहेत ती, तर ती आहे ट्रस्टचे ऑडिट रिपोर्ट. मग ट्रस्टचे ऑडिट रिपोर्ट हे आपल्याला दरवर्षी करावे लागतात आणि ते ऑनलाईनच आपल्याला करावे लागतात. नमस्कार मित्रांनो, N G O Management या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला एक यूजर आयडी आणि पासवर्ड जो की आपल्याला आता तयार नाही करायचा आहे, आपल्याला तो मागायचा आहे. कोणाला? तर धर्मादाय कार्यालयाकडून तो उपलब्ध करून घ्यायचा आहे, यूजर आयडी आणि पासवर्ड. मित्रांनो, यूजर आयडी आणि पासवर्ड बद्दल यापूर्वी मी एक व्हिडिओ केलेला आहे, पण त्या व्हिडिओत आणि ह्या व्हिडिओत एक फरक आहे. तो फरक मित्रांनो आपण लक्षात घ्या. तो यूजर आयडी आपण यूजर आयडी आणि पासवर्ड तो आपण धर्मादाय कार्यालयाने जे आपल्याला संकेतस्थळ उपलब्ध करून दिलेलं आहे त्याच्यावर आपण तो तयार केला होता. कशासाठी? आपले जे नोंदणी प्रस्ताव आहेत संस्थेचे, ते नोंदणी प्रस्ताव ऑनलाईन अपलोड करण्यासाठी आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड तो क्रिएट करावा लागतो. मग तिथं जो एक ऑप्शन आहे आपल्याला क्रिएट न्यू युजर, तर मग तिथे युजर क्रिएट कसा करायचा त्या संबंधीचा माझा तो व्हिडिओ आहे. आणि आजचा जो यूजर आयडी आणि पासवर्ड आहे मित्रांनो, तो आपल्याला तयार नाही करायचा, आणि तो तो आपल्याला मिळवायचा आहे धर्मादाय कार्यालयाकडून. मग हा धर्मादाय कार्यालयाकडून मिळ मिळवण्याची जी प्रक्रिया आहे त्याबाबतचा माझा एक दुसरा व्हिडिओ आहे की how to obtain the user I D and password from trust office, त्याची प्रक्रिया मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितली आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण यूजर आयडी आणि पासवर्ड मिळवण्यासाठी अर्ज केलेला आहे, मग त्या अर्जासाठी जे मिळणार आहे आपल्याला आपला यूजर आयडी आणि पासवर्ड, तर तो कुठे कशावर मिळणार आहे? तर तो येणार आहे तुमच्या मेलवर. मग आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की कार्यालयाकडून ई-मेल ने यूजर आयडी मिळाल्यानंतर काय करायचं? मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, तुम्ही तुमचा मेल चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक लिंक आलेली असेल.
आणि ही लिंक आहे चॅरिटी कमिशनर कडून तुम्हाला आली आहे. मग कार्यालयाकडून अशी एक लिंक तुम्हाला येईल. मग त्या लिंकवर मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग सदर कार्यालयाकडून आलेल्या ईमेल मधील लिंकवर क्लिक करून आपणास आपला पासवर्ड तयार करू शकता तुम्ही. इथं तुम्हाला तुमचा पासवर्ड तयार करायचा आहे. ते एक लिंक तुम्हाला पाठवणार आहे. मग या लिंक या लिंकला आपण जर क्लिक केलं तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये तो नवीन पासवर्ड विचारतोय. हां. आणि त्याला कन्फर्म पासवर्ड एक ऑप्शन खाली आहे. मग इथे न्यू पासवर्ड जे म्हणतो तर तो तुम्ही तुमच्या मनाने नवीन पासवर्ड इथे टाका आणि खालच्या बॉक्समध्ये तो पासवर्ड तुम्ही कन्फर्म करा. म्हणजेच काय, इथं तुम्हाला तुम्ही जो पासवर्ड टाकणार तो नवीन पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. तो नवीन टाका, त्याला कन्फर्म करा आणि खाली विचारल्याप्रमाणे जी इमेज आहे तर ती इमेज तिथं टाका आणि त्याला सबमिट करा मित्रांनो. आणि हे सबमिशन सक्सेसफुली झालं ना, तुम्ही जसं सुरक्षिततेसाठी जी रांगोळी सारख्या चित्रातली अक्षर जसेच्या तसे तिथे लिहिल्यानंतर तुम्हाला पुढे काय विचारलं जाईल की मग इथं new password and confirm password submit केलंय, न्यू पासवर्ड इथं तुम्ही द्यायचा, त्याला कन्फर्म करायचा आहे, ती एक रांगोळी सबमिट करायची आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे सबमिशन केल्यानंतर एक स्क्रीन दिसेल आणि उजव्या बाजूला तुमचं जे युजर नेम आहे त्याचं ल- तुमच्या welcome दिसेल. लॉग इन आता सक्सेसफुल तुम्ही झालं म्हणजे काय की हा जो युजर आयडी आणि पासवर्ड आहे हा मिळालाय तुम्हाला trust office मिळालाय. मग त्याचा पासवर्ड तुम्हाला बदलायला सांगितलाय. मग तुम्ही नवीन पासवर्ड त्याला जनरेट केलाय, नवीन पासवर्ड टाकून तो सबमिट केलाय. मग तुम्ही आता लॉग इन केलं आणि लॉग इन सक्सेसफुल आलं ह्या कॉर्नरमध्ये राईट साईडला तुम्ही बघू शकता. आणि हा युजर आयडी आणि पासवर्ड चॅरिटी कमिशनर ऑफिसकडून तुम्हाला मिळा मिळालेला आहे. आणि हा तुम्हाला कोणत्या कामासाठी वापरायचा आहे, तुमचे जे इयरली ऑडिट रिपोर्ट आहे ते सबमिशन करायसाठी तुम्हाला हा युजर आयडी आणि पासवर्ड लागणार आहे. दुसरं, धर्मादाय कार्यालयाची काही बदल अर्ज असतील ती बदल अर्ज तुम्हाला ऑनलाईन करण्यासाठी जेव्हा सांगितल्या जाईल तेव्हा तुम्हाला युजर आयडी आणि पासवर्ड हा तुम्हाला लागणार आहे. By using this user I D and password you can file your change report online. As well as very important thing is that की तुम्हाला तुमचं जे शेड्यूल वन आहे, परिशिष्ट एक आहे, ते सुद्धा तुम्हाला ट्रस्टींनाच ऑनलाईन करायचं आहे. कारण ट्रस्टींना त्यांच्या ट्रस्टची जास्तीत जास्त कागदपत्रे त्यांच्याकडे उपलब्ध असतात. उपलब्ध कागदपत्राच्या आधारे ट्रस्टींनी आपलं जे परिशिष्ट एक आहे ते अद्ययावत करायचा प्रयत्न केला पाहिजे, असं शासनाने सुद्धा वेळोवेळी कळवलेलं आहे. आणि जोपर्यंत ट्रस्टी स्वतःहून हे करण्यासाठी पुढे येणार नाही, आपलं जे रेकॉर्ड आहे ते ऑनलाईन होणार नाही. हे आपण स्वतःहून करावं लागेल. मग हे शेड्यूल वन ऑनलाईन करणं, चेंज रिपोर्ट ऑनलाईन करणं, ऑडिट रिपोर्ट सबमिशन करणं, मग याच्यासाठी लागणारा जो यूजर आयडी आहे आणि पासवर्ड आहे, हा मिळाला हा आपल्याला मेलवर मिळाल्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे लॉग इन पर्यंत, ती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केला मित्रांनो. याच्या मागचे कारण असं आहे मित्रांनो, आमच्या एका मित्रांना त्याचा तो मेलवर लिंक आला होता लिंक, पण जेव्हा तो न्यू पासवर्ड म्हणत होते, मग तेव्हा त्यांना काय टाकायचं ते कळत नव्हतं. मग त्यांनी मग सजेस्ट केलं की sir, there please provide video for such topic that is required. तर इथं कन्फ्युजन झालं होतं त्यांच्या मनामध्ये की नेमकं हे नवी नवी पासवर्ड म्हणजे काय, विचारतं काय हे? हा पासवर्ड आपल्याला क्रिएट करावा लागतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये या विषयावर मित्रांनो मला माहिती देणं आवश्यक वाटलं, म्हणून हा विषय आजच्या तुमच्या माहितीस्तव आम्ही घेतलेला आहे. आपल्या NGO Management या युट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ बघण्यासाठी आपण NGO Management या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन विषयावरील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.